शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमधून कपाशीची धूळ पेरणी करावी का याच्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून आपण घेणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. आज आपण या व्हिडिओमधून कपाशीची धूळ पेरणी केल्यामुळे आपलं नुकसान काय होणार आहे, याच्यामध्ये फायदा काय होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांनी कपाशीची धूळ पेरणी ही करावी याच्याबद्दल सविस्तर माहिती येत्या काही मिनिटांमध्ये आपण घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता भरपूर शेतकरी नवीन आहेत. धूळ पेरणी म्हणजेच काय, तर वरचा पाणी यायच्या अगोदर आपण शेतामध्ये लागवड केलेली कपाशी किंवा पीक याला धूळ पेरणी आपण म्हणत असतो. आता भरपूर शेतकरी वीस मे, तीस मे किंवा पंचवीस मेला कपाशीची लागवड हे करणार, ज्या शेतकऱ्यांकडे बियाणं उपलब्ध झाले ते. तर नेमकं आपण ही लागवड करावी का, याच्यामध्ये आपलं काय नुकसान होणार? तर आपण जर लवकर लागवड केली किंवा धूळ पेरणी केली तर आपल्या जमिनीमध्ये जे काही कोश अवस्थामध्ये गेलेले बोंडअळीचे पतंग आहेत किंवा कोश आहेत, तर हे आपले ॲक्टिव्ह होऊन आपल्या पिकावर ही लवकर बोंडअळी येईल, यामुळे बोंडअळीचा प्रकोप हा जास्त वाढणार. दुसरं नुकसान म्हणजे समोर जर पाणी जास्त लागला तर आपली बोंडसळीचं प्रमाणसुद्धा वाढू शकतं धूळ पेरणी केलेल्या शेतकऱ्यांसाठी. त्यानंतरचं तिसरं नुकसान म्हणजेच ऊन जास्त असल्यामुळे कोंब निघाल्यावर ते भाजण्याची शक्यता असते. हे झालं तिसरं कारण. चौथं म्हणजे आपल्यापाशी कधी लाईन गेली, कधी पाणी कमी पडलं तर अशा वेळेस सुद्धा आपल्या कपाशीचं नुकसान सुद्धा तिथे होऊन जातं. आता कपाशीमध्ये महत्त्वाचं म्हणजेच आता जसं की आंध्र प्रदेश आहे, कर्नाटक आहे, त्यानंतर मध्य प्रदेश आहे, गुजरात आहे, तर या राज्यांमधून काय होत आहेत की कपाशीची आयात होत आहे. त्याला शेतकरी B G two, B G three, B G four इतके क्विंटल कापूस होतं, तितके क्विंटल कापूस होतं, तणनाशक मारल्यावर त्या कपाशीला काही होत नाही. तर सध्याच मार्केटमध्ये एक ट्रेंड सुरू आहे, तो म्हणजेच आम्ही बाहेरून कपाशीचे बियाणे आणले. आता बाहेरून म्हणजे कुठून, गुजरातवरून, आंध्रावरून, मध्य प्रदेश, तेलंगणा इकडून बियाणं आणलं आणि ते आम्ही लागवड केलं. याला नाव काय दिलं, B G three, B G four, B G five. याला तणनाशक मारलं काही होत नाही, बिना बिलाचं बियाणं येतं. शेतकऱ्यांची इथे काय होत आहेत की दिशाभूल हे होत आहेत. तर माझं असं म्हणणं आहे की समजा बाहेरून आणलेल्या बियाण्याला जर उत्पादन झालं असतं तर आपला भारत आणि शेतकरी एवढा मागं का असता? मग आपला जो ॲव्हरेज आहे सरासरी ही लेवल झाली असती, तर ही का बरं? मग तुमचं उत्पादनच वाढत नाही तर मग तुमचं तिथून बियाणं आणून फायदा काय? मागच्या वर्षी अकराशे बाराशे रुपये ती पॅकेटसुद्धा शेतकऱ्यांनी घेतली आहे. आणि यावर्षी असं लक्षात आलं आहे की भरपूर ठिकाणी बीजी थ्री, बीजी फोरच्या नावाखाली डुप्लिकेट बियाणे विकणे सुरू झालेले आहे आणि शेतकरी घेतात सुद्धा, आणि कोणता शेतकरी कंप्लेंट पण करत नाही नुकसान झालं तरी. आणि नुकसान झालेले शेतकरी माझ्यापाशी आहे, परंतु ते शो करू शकत नाही. तर तुम्हाला जर नवीन शेतकरी असेल तर तुम्ही याच्या नादी लागू नका. तुम्हाला लावायचं असेल तर मी नाही म्हणत नाही, भेटत असेल कुठे बियाणं, आता मला पण माहिती आहे कुठे मिळते, काय मिळते, कसं आहे, परंतु काहीच गरज नाही याची. बीजी टू असताना बीजी थ्रीच्या मागं लागायचं नाही. इच्छा असेल तर एक दोन पॅकेट लागवड करून बघा, तुम्हाला मिळत असेल तर.
परंतु तुम्ही जास्त पैसे देऊन वगैरे खरेदी करू नका. सातशे ते आठशे रुपये पॅकेटप्रमाणे विक्री होतं, कुठे मिळत असेल तर तुम्ही घेऊ शकता. मला त्याच्याबद्दल जास्त बोलायचं नाही, परंतु तुम्ही याच्या नादी जास्त लागू नका हेच माझं एक म्हणणं होतं. तर आपण या व्हिडिओमधून काही पाहण्याचा विचार केलात की धूळ पेरणी करावी का, त्याचं होणारं नुकसान, जे डुप्लिकेट बियाणं आहे बीजी थ्री बीजी फोरच्या नावाखाली विकलं जातं याच्यापासून तुमचा बचाव करा. त्यानंतर कपाशीमध्ये काही तुमचे अन्य प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. तुम्ही बीजी थ्री बीजी फोरच्या नावाखाली बियाणं लागवड करता का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण माझे व्हिडिओ बघणारे शेतकरीसुद्धा लागवड कर करत असेल हे शंभर टक्के, परंतु कोणी सांगणार नाही. परंतु तुम्ही सांगू शकता, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे आपल्याला एक सरासरी येऊन जाणार की यावर्षी बीजी टू लावणार आहेत की डुप्लिकेट बीजी थ्री लावणार आहे. याच्याबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे काही अन्य प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. आता भरपूर शेतकरी बीजी थ्री लावतात मला माहीत आहे, परंतु कोणी सांगण्याचं तेवढं धाडस करणार नाही. सांगू शकता, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला, तुम्ही कमेंट करू शकता. त्याचप्रमाणे यावर्षी आपण एक असा निर्णय घेतला आहे की आपले जे व्हिडिओ पाहणारे शेतकरी आहेत तर भरपूर ठिकाणी काय होतात की कधी आपले व्हिडिओ हे लेट येतात आणि शेतकऱ्यांचा फवारणीचा टाईम वगैरे हा निघून जातो. तर आपण एक यावर्षी आपल्या शेतकऱ्यांसाठी थोड्याफार प्रमाणामध्ये शुल्क घेऊन त्यांचा प्लॉट किंवा त्यांच्यापाशी असलेली कपाशी हे आपण आपल्याकडे नोंदणी करणार आहेत. आता नोंदणी कशा प्रकारे, थोड्याफार प्रमाणामध्ये शुल्क घेऊन खाली नंबर दिसत असेल त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता आणि तो फोन केल्यानंतर तुमचं किती एकर क्षेत्र आहे त्याची नोंदणी करायची आणि थोड्याफार प्रमाणामध्ये त्याचं शुल्क राहील आणि वेळोवेळी तुमच्या पिकाचे फोटो काढायचे आणि मला व्हॉट्सअप करायचे. त्याची मी फवारणीचं शेड्यूल पटकन तुम्हाला देऊन देणार किंवा आता हा रोग आला आहे असं दिसत असेल तर पटकन त्याच्यावर फवारणी सांगणार. म्हणजे तुमचं वेळोवेळी मी मार्गदर्शन करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही मला तुमचा प्लॉट जर बुकिंग करायचा असेल माझ्याकडे तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर माझ्याशी संपर्क करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. व्हॉट्सअप केल्यामुळे शक्यतो माझं असं म्हणणं राहील की तुम्ही व्हॉट्सअप करा, कारण फोन फोन कधी रिसीव्ह होणार नाही, परंतु मी करणार, परंतु तुम्हाला व्हॉट्सअप केला तर फारच छान. तर एकंदरीत तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.